आजऱ्यात नवविवाहित जोडप्याचा बाथरूममध्ये मृत्यू, गॅस गिझरच्या गळतीमुळे दुर्दैवी अंत. आंबोलीला फिरायला जाऊन आलेल्या एका नवविवाहित जोडप्याचा त्यांच्या बाथरूममधील गॅस गिझरमधून झालेल्या वायू गळतीमुळे गुदमरून मृत्यू झाल्याची अत्यंत दुर्दैवी घटना आज सकाळी आजरा शहरात उघडकीस आली आहे. सागर सुरेश करमळकर वय वर्ष बत्तीस आणि सुषमा सागर करमळकर वय वर्ष सव्वीस अशी मृत पती पत्नीचं नाव असून अवघ्या महिन्याभरापूर्वीच ते विवाह बंधनात अडकले होते.
करमळकर दाम्पत्य आंबोली येथे फिरायला गेले होते. आज सकाळी त्यांचे मित्र त्यांना फोन करत होते, पण त्यांनी फोन उचलला नाही. काही वेळाने फोन बंद येऊ लागल्याने मित्रांना काळजी वाटली. त्यांनी सागर यांच्या घरी जाऊन पाहिलं असता घराचा दरवाजा आतून बंद होता. मित्रांनी दरवाजा उघडून आत प्रवेश केला असता सागर आणि सुषमा हे दोघेही बाथरूममध्ये बेशुद्ध अवस्थेत आढळून आले. त्यांना तातडीने रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. पोलिसांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार बाथरूममधील गॅस गिझरमधून वायू गळती झाली असावी, त्यामुळे बाथरूममध्ये कार्बन मोनॉक्साईड वायू जमा झाला आणि त्यातच श्वास कोंडून या दोघांचा मृत्यू झाला असावा असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. उपविभागीय पोलीस अधिकारी रामदास इंगवले आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक नागेश यमगर यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली असून पुढील तपास सुरू आहे.